नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्यासाठी पुन्हा एकदा अल्पसंख्याक शाळेची जाहिराती घेऊन आलेलो मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी जिव्हाळा अपंग मती विकास संस्था, वसंत विहार, जुना पुणे नाका, सोलापूर. बघा, या ठिकाणी तुम्हाला पिनकोड नंबरसुद्धा दिलेला आहे 413001. कन्नड अल्पभाषिक संस्था आहे मित्रांनो. कोणती मित्रांनो? कन्नड अल्पभाषिक संस्था अशी आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी जिव्हाळा शेतकी, बघा मित्रांनो, जिव्हाळा शेतकी कर्मशाळा, मुक्काम पोस्ट अंत्रोळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा दक्षिण सोलापूर. बघा, जिल्हा सोलापूर. बघा मित्रांनो, या ठिकाणी ही शेतकी शाळा आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये सुद्धा बघू शकता, इथं मान्य विद्यार्थी संख्या बघा मित्रांनो, निवासी आहे तर 40 आहे मित्रांनो आणि अनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो, बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो, तर बघा, याच्यामध्ये आपल्याला पद दिलेलं आहे, पदाच्या संख्या दिलेल्या आहे, शैक्षणिक अर्हता दिलेली आणि वेतन श्रेणी दिलेली. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही जाहिरात पाहताच सगळ्यात प्रथम तुम्ही वेतन श्रेणी बघता. तर बघा मित्रांनो, वेतन श्रेणी पण एक चांगल्या प्रकारे दिलेली. तर बघा मित्रांनो, तर या ठिकाणी आपल्याला पदनेम दिले बघा, व्यवस्थापकीय अधीक्षकाचं पद आहे मित्रांनो. तर पदाची संख्या मित्रांनो बघू शकता 1 आहे आणि शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे मित्रांनो. तर बघू शकता या ठिकाणी मान्यता प्राप्त बघा विद्यापीठाची तुम्हाला पदवी लागते मित्रांनो. तर पदवी कोणती मित्रांनो? बघा, या ठिकाणी दिलेलं आहे MSc Agri किंवा BSc Agri, किमान 3 वर्षाचा तुम्हाला अनुभव पाहिजे मित्रांनो. बघा, किमान तुमच्याकडं या पदाचा 3 वर्षाचा अनुभव जर असला मित्रांनो, तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. कारण की मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, वेतन श्रेणी बघू शकता मित्रांनो, S14चं पद आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, विशेष बाब म्हणजे S14चं पद आहे. याच्यामध्ये तुम्हाला पेमेंटसुद्धा दिलेले बघू शकता मित्रांनो, 38,600 तर बघा 1,22,800 अशी तुमची वेतन श्रेणी असणार आहे मित्रांनो. S14चं पद आहे मित्रांनो, ते बी शासनाच्या नियमानुसार. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, निर्देशकाचं पद आहे मित्रांनो, एक जागा आहे मित्रांनो. या ठिकाणी पण मित्रांनो बघा 30 पात्रता लागते मित्रांनो, BSc Agri किंवा MSc Agri. पण मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव जरी असला मित्रांनो, तो भरपूर झाला तुमच्यासाठी. या ठिकाणी सुद्धा वेतन श्रेणी बघू शकता मित्रांनो, S8चं पद आहे मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिले आपल्याला 25,500 ते 81,100 अशी त्याची वेतन श्रेणी राहणार मित्रांनो. तर बघा मित्रांनो, चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, ज्यांचं BSc Agri किंवा MSc Agri झालेलं असेल, त्यांच्याकडे 2 ते 3 वर्षाचा जर अनुभव असेल मित्रांनो, तर या दोन्ही पदासाठी मित्रांनो तुम्ही पात्र ठरता मित्रांनो.
वेतन श्रेणी पण चांगली मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याच प्रकारचा B.Edचा असा उल्लेख केलेला नाही मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी B.Edचा उल्लेख नाही, फक्त तुमच्याकडे MSc किंवा BSc agri लागते मित्रांनो बस, आणि 3 वर्षाचा अनुभव किंवा 2 वर्षाचा अनुभव मित्रांनो. त्यानंतर बघा नेक्स्ट पद आहे मित्रांनो, काळजी वाहक किंवा राखणदार आहे मित्रांनो. बघा पदाची संख्या एक आहे आणि फक्त आणि फक्त मित्रांनो चौथी पासवर आहे मित्रांनो. बघा आतापर्यंतची चांगली मित्रांनो की शासकीय नोकरीमध्ये चौथी पास आहे मित्रांनो. बघू शकता या ठिकाणी तुम्हाला वेतन श्रेणीसुद्धा दिलेली, वेतन श्रेणीमध्ये बघू शकता सदर पद हे रुपये 2000 प्रमाणे बघा मित्रांनो प्रथम 3 वर्षाकरिता व 3 वर्षानंतर बघू शकता मित्रांनो तुम्हाला हे सदर पद हे मित्रांनो तुम्हाला रुपये फक्त तुमचे जे मानधन असेल मित्रांनो 2000 रुपये प्रथम 3 वर्ष राहतील मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा तुमचं नियमित वेतन श्रेणी बघा S1 हे मित्रांनो, म्हणजे यानुसार तुमचं स्केल जर एकचं असेल मित्रांनो तर यानुसार तुम्हाला वेतन श्रेणी बघू शकता मित्रांनो 15,000 ते 47,600. बघा मित्रांनो एक चांगली या ठिकाणी तुम्हाला वेतन श्रेणी दिलेली मित्रांनो, म्हणजे एक क्लास 4चा असं तुम्हाला वेतन श्रेणी दिलेली मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जर चौथी पास असाल मित्रांनो आणि जर तुम्ही जर या कालावधीमध्ये जर काम करण्याची इच्छा असेल मित्रांनो तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही जाऊन मुलाखत देऊ शकता मित्रांनो. तर बघा नेक्स्ट मित्रांनो या ठिकाणी पण बघा काळजी वाहकाचं पद आहे मित्रांनो, पदाची संख्या 2 आहे, बघू शकता चौथी पासवर आहे मित्रांनो. या ठिकाणी सुद्धा बघा मित्रांनो सदर पद हे 2000 प्रमाणे प्रथम 3 वर्षासाठी राहतील आणि 3 वर्षानंतर नियमित तुम्हाला जी वेतन श्रेणी असणार मित्रांनो S1ची मित्रांनो म्हणजे 15,000 ते 47,600 पर्यंत तुम्हाला वेतन श्रेणी राहील मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा हे सुद्धा मित्रांनो त्याच प्रकारचं आहे मित्रांनो कार्यशाळा मदतनीस आहे मित्रांनो. बघा कार्यशाळा मदतनीस पदाची संख्या एक आहे मित्रांनो, हे सुद्धा चौथी पासवरती मित्रांनो. या ठिकाणी सुद्धा मित्रांनो तुम्हाला कसं दिलेलं आहे बघू शकता S1चं पद आहे, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेतन श्रेणी बघा मित्रांनो 15,000 ते 47,600 एवढे तुमची वेतन श्रेणी राहतील मित्रांनो. आता आणखीन तुम्हाला जर बघायचं मित्रांनो तर बघू शकता या ठिकाणी स्वयंपाकाचं सुद्धा पद आहे. स्वयंपाकी एखादा जर कुक वगैरे असेल, एखाद्याला जर चांगला स्वयंपाक वगैरे येत असेल मित्रांनो तर नक्कीच त्या ठिकाणी जाऊन मित्रांनो तुम्ही मुलाखत देऊ शकता. आणि विशेष बाब म्हणजे मित्रांनो बघा पदाची संख्या जरी एक आहे आणि याची पात्रता जरी तुम्हाला बघू शकता मित्रांनो चौथी पास आहे तरीसुद्धा याचा जे स्केल आहे मित्रांनो, स्केल कसा आहे मित्रांनो बघू शकता S3चा आहे मित्रांनो. तुमचा जो स्केल दिलेला मित्रांनो तो S3चा मित्रांनो. नक्कीच याच्यामध्ये बघा तुम्हाला 16,600 तर 52,400 बघा एवढं तुमचं वेतन श्रेणी राहतील मित्रांनो. बघा कार्यशाळा मदतनीस आणि काळजी वाहकापेक्षा सुद्धा या ठिकाणी पेमेंट चांगलं आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याच प्रकारचं तुम्हाला वगैरे असं प्रथम वर्षासाठी 3 वर्ष, 3 वर्षासाठी 2000 किंवा 3 वर्षानंतर नियमित वेतन असं कोणत्याच प्रकारे उल्लेख केलेला नाही. याच्यामध्ये डायरेक्ट तुम्हाला S1 आणि S3चं असं वेतन श्रेणी दिलेली मित्रांनो. नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. आता याच्यामध्ये मित्रांनो बघू शकता की या ठिकाणी तुम्हाला टीप दिलेली, त्या टीपमध्ये बघू समजून घ्या मित्रांनो, शेतकी कर्मशाळेवर निवड झालेल्या उमेदवारास शेतकी शाळेवर राहणे आवश्यक आहे मित्रांनो. बघा ठिकाणी मित्रांनो तुम्हाला जर शेतकी शाळेवरती जी शेतकी कर्मशाळा आहे मित्रांनो त्या ठिकाणी जर तुमची जर निवड झाली असेल मित्रांनो तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कर्मशाळेवर राहणे हे आवश्यक आहे मित्रांनो.
तुमची ज्या ठिकाणी निवड असेल मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला काम करावे लागेल मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघू शकता त्याच्याच खाली दिलेली बघा जिव्हाळा मतिमंद मुलांची शाळा आहे मित्रांनो. बघा जिव्हाळा मतिमंद मुलांची शाळा आहे. बघा वसंत विहार जुना पुणे नाका सोलापूर जिल्हा सोलापूरचे मित्रांनो. बघा मान्य विद्यार्थी संख्या दिली मित्रांनो 75 अशी अनिवासी मित्रांनो. जे मान्य विद्यार्थी संख्या आहे ती कशी मित्रांनो 75 विद्यार्थी पण ते अनिवासी मित्रांनो. आणि तू इथं अनुदानाचा प्रकार बघू शकता मित्रांनो, अनुदानित अशी शाळा आहे मित्रांनो. विशेष बाब मित्रांनो म्हणजे या ठिकाणी सुद्धा तुम्हाला बरेचसे काही श्रेणी चांगली दिली, वेतन श्रेणी सुद्धा मित्रांनो. आता या ठिकाणी सुद्धा पद नेम दिले, पदाची संख्या दिले, शैक्षणिक अर्हता दिले आणि वेतन श्रेणी, याच्यामध्ये सुद्धा वेतन श्रेणी चांगली मित्रांनो. बघा या ठिकाणी दिले तुम्हाला भौतिकोपचार तज्ज्ञ मित्रांनो, भौतिकोपचार तज्ज्ञ पदाची संख्या मित्रांनो बघू शकता 1 आहे. आता याच्यामध्ये मान्यता प्राप्त संस्थेची तुम्हाला MPT किंवा BPT पदवी पाहिजे मित्रांनो. बघा या ठिकाणी तुम्हाला काहीच नाही मित्रांनो, फक्त मान्यता प्राप्त संस्थेची तुम्हाला MPT आणि BPT फक्त ही पदवी पाहिजे मित्रांनो. बाकी याच्यामध्ये तुम्हाला वेतन श्रेणी एकदम चांगली मित्रांनो. बघा S14चं पद आहे मित्रांनो, हे सुद्धा बघू शकता 38,600 मित्रांनो, तर 1,22,800 एवढे तुमचे पेमेंट राहतील मित्रांनो. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला असं कोणत्याच प्रकारे असं काही दिलेलं नाही, त्याच्यामुळे मित्रांनो S14चं पद आहे चांगलं ऑपॉर्च्युनिटी, वेतन श्रेणी पण चांगली मित्रांनो. आता बघा नेक्स्ट पद हे मित्रांनो या ठिकाणी विशेष शिक्षक दिले मित्रांनो, विशेष शिक्षक. आता विशेष शिक्षकाची बघू शकता मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 2 जागा दिलेल्या आहे. बघा मित्रांनो 2 जागा आहे आणि याला मित्रांनो तुमची मान्यता प्राप्त या ठिकाणी बघू शकता तुम्हाला जे पात्रता दिलेली ती पात्रता बघा मतिमंद प्रवर्गातील प्रशिक्षण व RCI प्रमाणपत्र धारक पाहिजे मित्रांनो. बघा मतिमंद प्रवर्गातील प्रशिक्षण म्हणजे त्या ठिकाणचं तुम्हाला प्रशिक्षण व RCI प्रमाणपत्र धारक असा तुम्हाला त्या ठिकाणी तुमची पात्रता मित्रांनो. आता याच्यात जर तुम्ही वेतन श्रेणी बघितली मित्रांनो तर खूपच छान आहे मित्रांनो. बघू शकता S10चं पद आहे मित्रांनो. आता S10चं पद, S10चं मित्रांनो या ठिकाणी पद येतं मित्रांनो. बघू शकता तुम्हाला वेतन श्रेणी पण चांगली असणार मित्रांनो. वेतन श्रेणी बघू शकता मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 29,200 ते बघू शकता या ठिकाणी तुम्हाला 29,200 ते 1,22,000 या ठिकाणी बघू शकता 1,22,800 रुपये ही तुमची पेमेंट राहतील मित्रांनो. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो जर तुमच्याकडे जर मित्रांनो या पात्रता असतील मित्रांनो, तुमच्याकडे जर पात्रता असेल तर बघा वरील शैक्षणिक पात्रता धारक प्राप्त उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्र बघा मित्रांनो तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट मित्रांनो मूळ प्रमाणपत्र आणि त्यांच्या झेरॉक्स कॉपीसह मित्रांनो 2 पासपोर्ट फोटो लागेल मित्रांनो. बघा तुमच्याकडे जे ओरिजिनल तुमचे डॉक्युमेंट असतील मित्रांनो ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं मित्रांनो. त्यांच्या तुम्हाला झेरॉक्स कॉपी सहित तुम्हाला घेऊन जायचं, तुमच्या त्याचे झेरॉक्ससुद्धा न्यायचे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला 2 पासपोर्ट फोटोसह तुम्हाला बघू शकता या ठिकाणी 17 सप्टेंबर 2025 पर्यंत संस्थेच्या कार्यालयात समक्ष मुलाखतीसह सकाळी ठीक तुम्हाला 11 ते 2 वाजेपर्यंत मित्रांनो हजर राहायचं मित्रांनो. बघा, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तुमचे मूळ डॉक्युमेंट मित्रांनो, त्यानंतर तुमचे झेरॉक्सचे कॉपी असणार आणि 2 पासपोर्ट फोटो तुम्हाला सोबत न्यायचे मित्रांनो. आणि तुम्हाला 17 तारखेला मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला संस्थेच्या कार्यालयामध्ये समक्ष मुलाखतीसाठी सकाळी तुम्हाला 11 ते 2 वाजेपर्यंत त्या ठिकाणी हजर राहायचं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता, जिव्हाळा मतिमंद मुलांची शाळा आहे आणि दुसरी म्हणजेच काय की शेतकी शाळा आहे मित्रांनो. शेतकी शाळेवरती बरेचसे वेळेस तुम्हाला पदे दिले, त्याच्यामध्ये BSc agri, MSc agri, चौथी पासवर बी चांगली वेतन श्रेणी दिलेली आहे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, जाहिरातीसुद्धा पाहून घेऊ शकता मित्रांनो. आता बघा मित्रांनो, अशाच तुम्हाला नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कोणत्या जिल्ह्याचे तुम्हाला जाहिरात हवं मित्रांनो तर तुम्ही मला कमेंट्स करू शकता मित्रांनो. नक्कीच तुमच्यापर्यंत मी त्या जाहिराती पाठवण्याचं काम करेल मित्रांनो. धन्यवाद.